गुरुचं भजन. सद्गुरुनाथ महाराज की जय. गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधा दामोदर गाय मानवा धरी गुरुचे पाय, मानवा धरी गुरुचे पाय. गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधा दामोदर गाय मानवा धरी गुरुचे पाय, मानवा धरी गुरुचे पाय. कुणी कुणाचा नसे सोबती, आपुले संचित आपुल्या हाती. कुणी कुणाचा नसे सोबती, आपुले संचित आपुल्या हाती. दिन रात करी हाय हाय मानवा धरी गुरुचे पाय, मानवा धरी गुरुचे पाय. गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधा दामोदर गाय मानवा धरी गुरुचे पाय, मानवा धरी गुरुचे पाय. माया नदी ही भरली अपार, राम नाम नौका नेईल पार. माया नदी ही भरली अपार, राम नाम नौका नेईल पार. नावाडी सद्गुरु राम मानवा धरी गुरुचे पाय, मानवा धरी गुरुचे पाय. गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधा दामोदर गाय मानवा धरी गुरुचे पाय, मानवा धरी गुरुचे पाय. विनविते दासी गुरुपदासी, आपुले सुख दुःख चुकविण्यासाठी. विनविते दासी गुरुपदासी, आपुले सुख दुःख चुकविण्यासाठी. शरण गुरुला जाय मानवा धरी गुरुचे पाय, मानवा धरी गुरुचे पाय. गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधा दामोदर गाय. मानवा धरी गुरुचे पाय, मानवा धरी गुरुचे पाय, मानवा धरी गुरुचे पाय. गजर. सद्गुरु माझे आई ग, प्रेमे पाणा देई ग. सद्गुरु माझे आई ग, प्रेमे पाणा देई ग. वत्सा लागी धेनू जैशी दुडदुड धावत येई ग. वत्सा लागी धेनू जैशी दुडदुड धावत येई ग. सद्गुरु माझे आई ग, प्रेमे पाणा देई ग. सद्गुरु माझे आई ग, प्रेमे पाणा देई ग. वत्सा लागी धेनू जैशी दुडदुड धावत येई ग. वत्सा लागी धेनू जैशी दुडदुड धावत येई ग. वत्सा लागी धेनू जैशी दुडदुड धावत येई ग. सद्गुरुनाथ महाराज की जय.